योगीराज श्री सद्गुरू कनन महाराज यांचा 48वा संजीवन समाधी सोहळा उत्साहात संपन्न. लिंबू चौक परिसरात अखंड हरिनाम सप्ताह, कीर्तन, प्रवचन, पालखी सोहळा, पुष्पवृष्टी आणि महाप्रसाद. लिंबू चौक परिसरातील श्रद्धास्थान असलेल्या योगीराज श्री सद्गुरू कनन महाराज यांच्या 48व्या संजीवन समाधी सोहळ्याचे औचित्य साधून यंदा देखील अखंड हरिनाम सप्ताह, पालखी सोहळा, कीर्तन, प्रवचन, अमृताभिषेक आणि विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे भव्य आयोजन करण्यात आले होते. संपूर्ण आठवडाभर संत परंपरेचा गजर, भक्तिमय वातावरण आणि आध्यात्मिक ऊर्जा यामुळे संपूर्ण परिसर हरिभक्तीने न्हावून निघाला होता. आज दिनांक 22 जुलै रोजी सप्ताहाचा सांगता सोहळा अत्यंत भक्तिभावाने व उत्साहात पार पडला. श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सांगता, अखंड जप तसेच श्री सद्गुरू कन्नन महाराजांच्या संजीवन समाधी पादुकांवर पुष्पवृष्टीचा मंगल सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या श्रद्धेने संपन्न झाला. या प्रसंगी श्री सद्गुरू कनन महाराज चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष व नामवंत सामाजिक कार्यकर्ते तमन्ना कोडगी मामा, उपाध्यक्ष धनाजी मोरे काका, सेक्रेटरी सुरेश हासुरे, खजिनदार सुरेश निकम, प्रा युवराज मोहिते यांच्यासह भागातील विविध मान्यवर, कीर्तनकार, वारकरी बंधू, महिला भजनी मंडळ, गुरुकनन महाराज भक्त मंडळ, तरुण मंडळांचे सदस्य आणि शेकडो भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. सप्ताहात दररोज सकाळी काकड आरती, नंतर गोष्टी वाचन, नामस्मरण तसेच संध्याकाळी प्रवचन, कीर्तन व भजन कार्यक्रम पार पडले. प्रत्येक दिवशी विविध भजनी मंडळांनी भक्तिरसात न्हालेलं वातावरण निर्माण केलं. पालखी सोहळा हा यावर्षीचा विशेष आकर्षण ठरला, ज्यामध्ये लहान थोर, महिला, पुरुष, तरुण तरुणींनी मोठ्या भक्तिभावाने सहभाग घेतला. उद्या दिनांक 23 जुलै रोजी कार्यक्रमाचा शेवटचा दिवस असून आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या शुभहस्ते महाप्रसाद वाटपाचे आयोजन करण्यात आले आहे. संयोजन समितीच्या वतीने परिसरातील सर्व नागरिकांना, भाविकांना, वारकऱ्यांना व श्रद्धावान भक्तांना या महाप्रसादाचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. सप्ताहाचे हे यशस्वी आयोजन हे ट्रस्टच्या कार्यकर्त्यांचे, स्थानिक मंडळांचे व भाविक भक्तांचे सामूहिक योगदान असून सर्वांच्या सहकार्यामुळेच हा आध्यात्मिक व भक्तिपूर्ण सप्ताह उत्साहात साजरा होऊ शकला.
सन 1977 रोजी, 77 साली श्री गुरु कन्नन महाराज यांनी जिवंत समाधी या ठिकाणी घेतलेली होती. आज त्या गोष्टीला 48 वर्ष पूर्ण झालेले आहे. 48 या पुण्यतिथीनिमित्त यावेळी आम्ही सार्वजनिक सप्ताह, अखंड हरिनाम सप्ताह आम्ही साजरा करतो. या ठिकाणी सकाळी काकड आरती, पारायण, भजन, महिला भजन, कीर्तन, संध्याकाळी प्रवचन अशा पद्धतीनं हा कार्यक्रम आठवडाभर साजरा होत असतो. या ठिकाणी हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी भागातील सर्व मंडळे, गुरुकन्नन चॅरिटेबल ट्रस्ट, कार्तिक पायी दिंडी सोहळा, या ठिकाणी महिला भजनी मंडळ या सर्वांचं या ठिकाणी भागातील सर्व नागरिकांचा आम्हाला या ठिकाणी सहकार्य मिळत असतं. तर उद्या या ठिकाणी या कार्यक्रमानिमित्त महाप्रसादाचा आयोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. भागातील सर्व नागरिकांनी या महाप्रसादाचा लाभ घ्यावा आणि ज्यांना कोणाला आणि काही द्यायचे असेल महाप्रसादला, त्यांनी आज संध्याकाळपर्यंत या ठिकाणी सर्व काही मटेरियल काय असेल ते पोच करावे, अशी नम्र विनंती या ठिकाणी मी करतो आणि थांबतो. जय हिंद.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.